भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघामध्ये हिवराकाबली या गावामध्ये आहोत. 20 तारखेला प्रत्येक मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहे. त्यामध्ये जे दृष्टीहीन आणि ज्यांना दृष्टीदोष आहे, अशा मतदारांना ब्रेल लिपीच्या ज्या आपल्या पोलचिट्स आहे किंवा त्यांनासुद्धा आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावता यावा, यासाठी निवडणूक आयोगाचे, ज्यांना आपण बूथ लेवल लीडर म्हणतो, बूथ लेवल लीडरच्या माध्यमातून प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन पोलचीट वाटण्याचं काम हे सुरू आहे आणि त्यांना पोलचीटच्या माध्यमातून ब्रेल लिपीचं महत्त्व आणि कशा पद्धतीनं मतदान त्यांनी मतदान केंद्रावर करायचं याबाबतची माहिती जे बूथ लेवल लीडर आहे, जे निवडणूक आयोगाने नेमलेले, ते देत आहेत. आपण त्यांना भेटूया.
मी आपल्या मौजे हिवराकाबली या गावचा बूथ लेवल ऑफिसर, मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणून आपल्या या ठिकाणी अविरतपणे यादी, मतदार यादीचं अपडेटेशन वगैरे सर्व काम मी करत असतो. आणि आपण पाहत असाल तर मी गेले 4-5 दिवसापासून मतदारांना डोअर टू डोअर पाटील या ठिकाणी मी जाऊन वाटपाचं कार्य करत आहे. त्यापैकी आपणासारख्या या ठिकाणी अदूरदृष्टी असणाऱ्या, त्यानंतर कर्णबधीर, मूकबधीर असे जे काही आपण हे म्हणतो, तर अशांचे सुद्धा या ठिकाणी ब्रेल लिपीमध्ये आपण पाहू शकता. हे बघा, आपण चापळून पाहू शकता. तर आपण्यासाठी खास करून शासनाने ब्रेल लिपीमध्ये सुद्धा पूर्ण या ठिकाणी पोलशीट दिलेली आहे. या ठिकाणी तुमचे सर्व या ठिकाणी मतदार, आपले जे काही उमेदवार आहेत ते तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला बघता येणार आहेत चापळून. अशा पद्धतीची तुमची ही सगळी ब्रेल लिपीमध्ये ही तुमची पोलशीट आहे. तर येणाऱ्या 20 तारखेला आपण सुद्धा त्या ठिकाणी स्वाभिमानानं येऊन त्या ठिकाणी आपला मतदानाचा संविधानिक हक्क आपण बजवावा आणि कसल्याही याला म्हणजे हे संकोच न करता आपला जो अधिकार आहे तो अधिकार आपण त्या ठिकाणी बजवावा अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद. नमस्कार गौतम भाऊ. आपल्या गावात हिवराकाबली या गावामध्ये बूथ क्रमांक 286चा मी मतदान केंद्रस्तरीय अधिकारी आहे आणि BLO या नात्यानं मी आपल्यापर्यंत हे मतदानाची पोलचीट घेऊन आलेलो आहे. तर ही जशी समजा ही ब्रेल लिपीमध्ये पोलचीट आहे. या ब्रेल लिपीमध्ये तुम्हाला हवे त्या उमेदवाराला मतदान करण्यासाठी तुम्हाला स्पर्शानं या ब्रेल लिपीच्या माध्यमातून तुम्हाला काय करता येणार आहे, पोलचीट वाचून तुम्हाला तुमचं मतदान येत्या 20 तारखेला त्या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे. त्या ठिकाणी तिथे पण तशा पद्धतीची व्यवस्था केलेली आहे. तर आपला जो आपल्या यादी भाग क्रमांक 286मध्ये अनुक्रमांक 507वरती गौतम दत्तात्रय बोर्डे या नावाने आपलं त्या ठिकाणी मतदान होणार आहे. तर येणाऱ्या 20 तारखेला आपण अवश्य त्या ठिकाणी येऊन मतदान करावं अशी मी आपणास विनंती करतो आणि आपली ही पोलशीट मी आपल्यापर्यंत सुपूर्त करत आहे.
धन्यवाद. प्रभाकर रामदास गायकवाड.
गावाचं नाव? आळंद. आळंद. बरं. आपण भोकरदन विधानसभा मतदारसंघामध्ये आता निवडणूक प्रक्रिया 20 तारखेला मतदान होणार आहे आणि 23 तारखेला निकाल लागणार आहे. तर या भागामध्ये तुम्हाला काय वाटतं, महायुती का महाविकास आघाडी?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीचं या भागात वातावरण, महाविकास आघाडीचे उमेदवार येतील असं तुम्हाला वाटतं, तर ते म्हणजे महाविकास आघाडीला लोक मतदान का करतील, त्याचे कारण काय?
त्याचे कारण म्हणजे शेतीचे भाव हे ते या कारणामुळं ते महाविकास आघाडीला मतदान करतात.
शेतीला भाव नाही आहे.
शेतीमालाला भाव नाही, बाकी काही कार्यकर्ते जे आहे ते याला कंटाळून पूर्ण मतदार हे महाविकास आघाडीला मतदान करणार आहे.
धन्यवाद.